महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कोलकाताच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये काही दिवसांपूर्वी एका महिला डॉक्टरवर बलात्कार करण्यात आला होता. बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणात आता सियादह कोर्टानं आपला निर्णय सुनावलाय. या प्रकरणात न्यायालयानं आरोपी संजय रॉय याला दोषी ठरवलंय. आता सोमवारी या प्रकरणात न्यायालयात त्याला शिक्षा सुनावणार आहेत. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीची ही घटना आहे. कोलकाताच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर तिची हत्या करण्यात आली होती. आज या प्रकरणातील पीडितेला न्याय मिळाला आहे. संजय रॉय याच्यावरील आरोप कोर्टात सिद्ध झाले आहेत. कोर्टानं त्याला दोषी ठरवलंय. या महिला डॉक्टरची आठ ऑगस्टच्या मध्यरात्री बलात्कार करून हत्या करण्यात आली. यानंतर संपूर्ण देशभरात वातावरण तापलं होतं. पश्चिम बंगालमध्ये प्रचंड आंदोलन झालं. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून या प्रकरणाचा तपास तेरा ऑगस्ट रोजी सीबीआयकडे सोपविण्यात आला. सीबीआयने या प्रकरणात आरोपी विरोधात मजबूत पुरावे गोळा केले. तसेच एकशे वीस साक्षीदारांच्या साक्षी नोंदवल्या. या प्रकरणात सहासष्ट दिवस ऑन कॅमेरा ट्रायल सुरू होती. अखेर कोर्टानं या प्रकरणात आरोपी संजय रॉय याला दोषी ठरवलं. त्याला आता सोमवारी शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या प्रकरणात सीबीआयनं संजय रॉय याला अटक केलं. पीडितेच्या शरीरावर जे लाळीचे नमुने आढळून आले त्याचा डीएनए आरोपीच्या डीएनएशी मॅच होत आहे, असा दावा सीबीआयनं कोर्टात केला. आरोपीनं आधी बलात्कार केला आणि नंतर या महिला डॉक्टरची हत्या केली, अशी माहिती सीबीआयनं न्यायालयात दिली. पीडिता स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तिने आरोपीवर वार करण्याचा देखील प्रयत्न केला. तिच्या नखाचे ओरखडे आरोपीच्या शरीरावर देखील होते, अशी माहिती सीबीआयनं न्यायालयाला दिली आहे. दरम्यान या प्रकरणाचा निकाल आता समोर आला. न्यायालयानं या प्रकरणात आरोपी संजय रॉय याला दोषी ठरवलं असून त्याला आता सोमवारी शिक्षा सुनावण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.